नमस्कार मैत्रिणींनो, तर चला आज आपल्या व्हिडिओची सुरुवात सकाळी 6, 6:30लाच झालेली आहे. तर सर्वांना गुड मॉर्निंग आणि श्री स्वामी समर्थ. तर मी अलका, Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. आणि तुम्ही मला एवढं भरभरून प्रेम देता, मला लाईक करता, त्याच्यामुळे असं आधी अगदी सगळ्यांचे माझे हृदयातून आभारी आहे. चला झाले. तर आज आहे शनिवार, तर म्हणलं आज थोडासा टाईम होता, दिदीला सुट्टी होती, जयला सुट्टी होती, शनिवारी सुट्टी असती, एकटे मिस्टरच जाणार होते, त्याच्यामुळे त्यांच्यापुरत्या थोडासा स्वयंपाक करायचा होता. मी स्वयंपाक निवांत करणार आहे, त्याच्यामुळे सकाळी थोडा टाईम भेटला, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं. सकाळी सकाळी वातावरण पण खूप छान असतंय ना ताईनं, हे पा असं मस्त. चला तर आपल्या सकाळची सुरुवात ही लिंबू पाण्यापासून होते. जरा दाखवते मी तुम्हाला. म्हटलं सकाळी सकाळी थोडंसं लिंबू पाणी घेतो, आम्ही दोघं पण घेतो, तुम्ही पण घेत जाताय ना. ते पहा आपली गॅसची पूजा वगैरे झाली, गॅस पुसून घेतला आणि थोडंसं पाणी ठेवले. गरम म्हणजे गरम नाही करायचं, थोडंसं कोमट झालं ना तरी पण चालतंय. असे 2 लिंब घेतले कापून, हे पहा हे दोघांचे 2 गिलास. आता मिस्टर आंघोळीला गेले तर ते आंघोळीहून आले की मग दोघं जरा घेतात. गॅसची पूजा वगैरे सकाळीच करून घेतली मी, थोडंसं आवरून घेतलं. तर म्हणलं आता तुमच्यासोबत शेअर करावं. आता पूजा राहिली आहे, पूजा करून घेते आणि बघू आता नंतर आज दुपारून स्वयंपाक आहे, दुपारूनची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल ताईनं. बघा छान, तुम्ही काय करता ते पण सांगत जा. आणि म्हणलं आज थोडंसं आता झाडाला आपल्या फुलं आले तर ते पण दाखवते. छान जास्त नाही आले, थोडंसं कसं आहे आपलं, तर थोडेच फुलं आले तर म्हणलं जय म्हणलं आज रात्री पिल्लू आंटीकडे या. तर पिल्लूंना रात्री आमचे सर आहेत तर त्यांच्यासाठी सूप केलं होतं बघा लेकरानं. तर तिथून त्या रॅपिडोनं सूप पाठविलं, एवढं छान सूप केलं होतं ना तिनं. आणि त्या सूप पाठवायला बघा तिला नाही म्हणलं तर रॅपिडोला 60 रुपये लागले, पण लेकरानं छान केलं होतं, आम्ही प्यावं सगळ्यांनी म्हणून पाठवलं. त्याला यायला झाले वाजले 10, आम्ही सोडली होती चतुर्थी. तर मग ह्यांनी जैन आणि त्यांनीच पिलं, आम्ही दोघींनी, दिदीने मी काही पिलं नाही. आता ठेवलं आहे फ्रीजमध्ये, तर आता ते आज पिल. तर बघा जसं की म्हणलं ना तुम्हाला, आम्ही दोघं पण सकाळी लिंबू पाणी घेतो. तर आज योगाला तुम्हाला दाखविण्याचा ताईनं. हे पहा हे थोडंसं घेते त्या वाटीमध्ये, त्यांना पूर्ण असं गिलासात पाणी प्यायला म्हणजे आवडत नाही आहे, तर थोडंसं वाटीमध्ये हे गरम पाणी टाकते तर, आणि मी जे आहे ते पूर्ण एवढ्या पाण्यामध्ये लिंबू टाकते. ते पहा त्यांनी तसं टाकून तसं घेतात. कसं वाटतंय, आपण 4 वर्ष झालो आम्ही घेतो लिंबू पाणी, छान वाटतंय की नाही?
हां, नंबर 1
मस्त वाटतंय. तुम्ही पण घेत जा आणि हेल्थसाठी खूप छान आहे बघा ताईंनो. असं घेतो आम्ही पण, तुम्ही पण घेत जा, छान असतं या. मी तर एवढ्या ह्याच्यामध्ये टाकून घेते, तर त्यांना तेवढं आंबट पाणी आवडत नाही आहे, त्याच्यामुळे ते थोडंसं वाटीमध्ये टाकून घेते. तर घेत जा तुम्ही पण.
चांगले आलेत बघा झाडाला फुलं. इथे बी एक आली कळी छान अशी. गुलाबाला बी आली कळ्या भरपूर आल्यात बघा ह्याला बी हो का मस्त इथं आल्यात हे भरपूर आल्यात अशा. आणि आला आपल्या गणपतीला व्हायला जास्वंदाला फुल. आता ब्रह्मकमळाला तर नाही आहे सध्या, हे येऊन गेलेले आहेत समजा. बघू. बस बस. बघा आपण बनवित आहोत आलूचे पराठे. त्यासाठी मी ह्याच्यामध्ये मीठ, कोथिंबीर नव्हती ताईंनो, त्याच्यामुळे थोडासा कढीपत्ता असा बारीक करून घेतला आहे. तर छान असते कढीपत्ता खायला. आणि हे पहा असं छान झालं आहे आपलं बेटर. खिसून घेतलेत मी बटाटे उकडून, जास्त नाही उकडायचे, थोडेसे कमी प्रमाणातच उकडायचे. आणि नंतर हे ह्याच्यामध्ये ह्या हिरव्या मिरच्या, हे काही लसण आणि अद्रक असं घालून हे मिक्सरला मी फिरवून घेते ताईंनो. तर असं आपलं थोडंसं जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं मोठं थोडंसं राहिलं ना तर ते ह्याच्यावर दिसलं तर छान वाटते ताईंनो. हे पाहिजे तुम्हाला, जसं तुम्ही तिखट खातात, लाल तिखटाची करायची, लालची पण करू शकतात, पण आमच्यात पसंती हिरव्या मिरच्यालाच देतात. आणि ह्या मिरच्या जास्त आहे, तुम्ही म्हणताल एवढं कसं घातलं, ह्या हिरव्या मिरच्या जास्त तिखट नाही येतात, मीडियम आहेत, त्याच्यामुळे मी थोड्याशा जास्त घातल्यात ताईंनो. तुम्ही लाल तिखटाचे पण हिरव्या मिरच्याच्या जर घातले ना तर चव खूप छान येते ताईंनो. लाल घालायचं तर लाल पण घालू शकतात. बघा या तुम्ही पण खायला आलूचे पराठे, मस्त अशी आपली रेसिपी. हे बघा किती छान झालं आहे बेटर असं मस्त. तुम्ही पण बघू शकता किती छान झालंय, बघू शकता ताईंनो. हे पहा मस्त आपलं असं. आता दिदी नाही आहे आणि त्यांनी पण नाही आहेत, मी आणि जय आहे. आता बाकीचं बेटर मी उद्याच्याला त्यांच्या हिशोबानेच केलं होतं, पण ते अचानक त्यांचा फोन आला दोघांचा बी, आम्ही जेवायला येणार नाहीत, त्याच्यामुळे मग म्हणलं उकडले होते बटाटे अगोदरच, सगळी तयारी होती, पण ते म्हणलं आता जाऊ दे, मी आणि जयच खाऊ, पिल्लू तर आंटीकडं आहे, म्हणून आमच्या दोघांपुरतीच केलं आहे. आता हे बाकीचं फ्रीजमध्ये ठेवून देते आणि उद्या रविवार असल्यामुळं त्या दोघांना आणि पिल्लूला वाट लावून देते सकाळच्याला. आमच्या दोघांपुरतेच करणार आहे, चार चारच करणार आहे. आता ह्याच्यासोबत हे आपल्याला करायची दह्याची चटणी. तर हे असं आपलं दही येत आहे ना, मस्त असं मी घरीच लावत असते दही. ह्याच्यामध्ये तर ही आपली दह्याची चटणी करून घेते ताईंनो आधी. त्यासाठी पॅन ठेवला मी. आता ह्या दह्यामध्ये ना थोडंसं मीठ चवीनुसार, हे पहा, थोडंसं मीठ घालून घेते. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही घाला. <clears throat> मिरच्या खूप तिखट होत्या, तिखट नव्हत्या, पण ते मिक्सरला फिरवल्यामुळे थोडासा खोकला यायला, असं ठसका उठायला. अशी थोडी साखर घालून घ्यायची, थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं, चव खूप छान लागते. असं बस होतं एवढंच. तेल टाकून घ्यायचं. खूप पसंती देतात ताईंनो आपल्या दोष याचे आपले आलू पराठे आणि दह्याची चटणी. असं कुणीच नाही घरातलं की आवडत नाही आहे, सर्वजण असं आवडीनं खातात, छान वाटतंय. हे पहा आपली थोडं जास्त घालायचे जिरे मोहऱ्या, कारण छान लागते चव. दाताखाली आलं ना तर छान लागतंय बघा ताईंना. आणि मिरची कधी ह्याच्यात टाकताना एक मिरची मिरची कशीही टाका, पण एकचे दोन करून टाकत जा, त्याची चव त्याच्यात उतरतीये. आणि कढीपत्त्याला मी जास्त प्राधान्य देते ताईंनो. कुठल्याही भाजीमध्ये माझ्या कुठल्याही रेसिपीमध्ये माझा कढीपत्त्याचं प्रमाण जास्त असतं या, त्याच्यामुळं मी कढीपत्ता हा जास्त प्रमाणात वापरते. हे पहा, आपली झाली चटणी तयार मस्त. बघा ताईंनो, खूप छान लागते या. ढोकळा करतात ना, मी ढोकळ्यासोबत पण हीच चटणी करते बघा ताईंनो. मस्त अशी. हे पहा, दिसायला पण किती सुंदर दिसते. आता आम्ही दोघंच असल्यामुळे थोडी केली आहे, सगळे जर असले तर मला हे पूर्ण डब्बा भरून चटणी लागते बघा. मी आणि जय आहे, त्याच्यामुळे एवढीच केली ही चटणी मस्त अशी. हे बनवून घेते आता पराठे. जय थांबलाय जेवायला, भूक लागली त्याला. आज स्वयंपाक केला नव्हता, तर दुपारी फक्त वरण भातच केलता. त्याला थांबलाय, आता त्याला बनविते आणि त्याला खूप आवडते. तर हे पहा, असे मस्त झाले आपलं बॅटर. हे पहा, छान असं छान झाले. तर आले त्यांनी, आले दीदी म्हणली तर एखादा शिल्लक टाकते, जर म्हणलेच तर देते, नाही जर म्हणले तर नाही. मग कणिक तिंबली नाही ताईनं, सकाळचीच कणिक होती हे पहा. आणि दुपारी वरण भातच केला होता, कारण दुपारी बी आम्ही दोघंच होतो जेवायला. तर हे पहा, मस्त मस्त होते, तर तुटत वगैरे काहीच नाही. तर कारण हे आलू जर उकडताना ताईंनो फक्त एकच शिट्टी घेत जा. 2-3 शिट्ट्या झाल्या तर आलू म्हणजे उकडत नाही, जास्त प्रमाण त्याचं पुढे जात आहे आणि ते मग ह्याच्या बाहेर येत आहे ताईंना. त्याच्यामुळं मस्त अशी हे पहा कशी छान व्हायला लागले. तर आणि आपले गहू पण तुम्हाला मी जसं सांगितलं ना की गहू खूप छान लागलेत आपल्याला ताईंनो. हे पहा, मस्त असा आपला पराठा तयार.
तर बघा आपला पराठा मस्त आता व्यवस्थित असा कसे छान असं व्यवस्थित भाजला म्हणजे चवीला बी छान लागतंय ताईंनो आणि मस्त होतंय बघा. त्याला थोडंसं तूप लावून घेते, कारण भाजताना थोडं तेल लावलं म्हणजे छान दिसतं. छान भाजते असे गव्हाळ गव्हाळ मस्त भाजले ना छान लागते. ते खायला देताना द्यायचं आहे आता जयला. चला जयला देते आता मी. हे पहा. थोडंसं तूप लावते. चल रे जय, चल बाळा. चटणी असं येईल. सामान आणले ताईंनो. बापरे, ती मोठी आणली शॅम्पूची बाटली आणली. हे पाहिजे डवची डवचीच एवढी बॉटल आणली. आणले तर मिरची भजी. इथं भेटतात अशी मिरची भजी भेटतात ताईंनो, वेगळ्या पद्धतीची. ही मोठी मिरची असते म्हणजे आपल्यासारखी नाही. ह्याच्यात आपले साधे पालक भजी आणलीत. साबुदाणा आणला 1 किलो. हे खवा आणलाय. आता खव्याचा पेढा करून घेते. बघू, छान आणलाय खवा, छान भेटतं इथं बघा. आणि ह्याच्यात काही नाही, आता एकदमच अशी मिठाची पुढे मी होलसेलमध्ये घेते ताईंनो. हे 30 रुपयाला आहे ना, तर होलसेलमध्ये घेतला तर हे आपल्याला 20 रुपयाला पडतंय. त्याच्यामुळं होलसेलमध्येच घेत असते मी. कांदे आणले, कांदे आणलेत हे असे छान आणलेत बघा, लहान लहान, 100ला 6 किलो. तर चला, तर रात्रीचे 8 वाजलेले आहेत ताईंनो. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करत जा आणि असंच प्रेम देत जा. खूप प्रेम देतात, मला खूप छान वाटतंय. आणि या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.